तुमच्या अंत्यसंस्कारानंतर काय होईल? काही तासात रडण्याचा आवाज पूर्णपणे बंद होईल. तुमचे घरची माणसं पहिले काही दिवस नातेवाईकांनी आणून दिलेले जेवण जेवतील व नंतर हळूहळू पूर्वस्थितीत येतील. नातवंडे धावत खेळत राहतील. तुमच्या निघून जाण्यानंतर काही लोक तुमच्याबद्दल काही टिप्पणी करतील. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या जेवणात काही नातेवाईक कमी होतील, तर काही जण भाजीत पुरेसं मीठ नसल्याची तक्रार करतील. जमाव हळूहळू पांगू लागेल. काही दिवसानंतर तुमचे घरचे तुम्ही कमावलेली संपत्ती कशा रीतीने वाटून घ्यायची याची चर्चा सुरू करतील. येत्या काही दिवसात तुम्ही मेला आहात हे माहीत नसताना काही कॉल तुमच्या फोनवर येऊ शकतात. 2 आठवड्यात तुमचा मुलगा आणि मुलगी त्यांची आणीबाणीची रजा संपल्यानंतर कामावर परत जातील. महिनाअखेरीस तुमचा जोडीदारही कॉमेडी शो पाहून हळूहळू हसायला लागेल. तुम्ही ज्या पदावर होता त्या पदावर आता दुसरा कोणीतरी व्यक्ती असेल. प्रत्येकाचे जीवन सामान्य होईल, जसे एखाद्या मोठ्या झाडाचे सुकलेले पान. आणि आपण कशासाठी जगतो आणि मरतो यात काही फरक नसतो. हे सर्व इतक्या सहजतेने, इतक्या सहजपणे कोणतीही हालचाल न करता घडते. या जगात विस्मयकारक गतीने तुमचे विस्मरण होईल. दरम्यान तुमची प्रथम पुण्यतिथी, प्रथम वर्षश्राद्ध मोठ्या दिमाखात केले जाईल. अतिवेगाने वर्षे उलटून जातील आणि आता तुमची कोणालाही आठवण येणार नाही. आता सांगा, लोक तुम्हाला सहज विसरण्याची वाट पाहत आहेत, मग तुम्ही कशासाठी धावत आहात आणि तुम्हाला कशाची काळजी आहे? योग्य आणि नैतिक मार्गाने संपत्ती कमवा. गरजेपेक्षा जास्त संपत्ती जमा करू नका. आयुष्य फक्त एकदाच मिळते, फक्त ते निस्वार्थी भावनेने व प्रेमळ मनाने जगा. इतरांपेक्षा स्वतःच स्वतःला श्रेष्ठ समजून इतरांना कमी लेखू नका, त्यांचा अपमान करू नका. आयुष्यात पद, सत्ता एका विशिष्ट वयानंतर येते आणि एका विशिष्ट वयानंतर निघून जाते. होय, एक गोष्ट, आणि आपल्या क्षमतेनुसार एखाद्या गरजूला प्रेमाने निरपेक्ष मदत करा. तो तुमची नेहमी आठवण ठेवेल. आपल्या अस्तित्वाचा अहंकार सोडा, सत्कर्म करत राहा, हेच खरे जीवन आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.